मोहोळ तालुक्यातील मोठी ब्रेकिंग न्यूज. सीना-भोगावती जोडकालव्याचा प्रश्न सुटणार. मुख्यमंत्री फडणवीसांकडून महिनाभरात मंजुरीचा शब्द. 25 वर्षांची प्रतीक्षा संपणार. संतोष पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. नरखेड परिसराचा दुष्काळ हटणार. सीना-भोगावती प्रकल्प मार्गी लागणार. प्रस्तावातील त्रुटी दूर करण्याचे मुख्यमंत्र्यांचे जलसंपदा विभागाला आदेश. आता राजकारण नाही, प्रत्यक्ष पाणी येणार. सीना-भोगावती जोडकालव्यासाठी वर्षावर मोठी खलबते. मोहोळ तालुक्यातील उत्तर भागातील नरखेड परिसराचा पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ आता कायमचा इतिहास जमा होणार आहे. गेल्या 25 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या सीना-भोगावती जोडकालव्याच्या प्रस्तावातील त्रुटी दूर करून त्याला महिनाभरात मंजुरी देण्याचे ठोस आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले आहेत. भाजप नेते संतोष पाटील यांनी माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह मुख्यमंत्र्यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतल्यानंतर हा मार्ग मोकळा झाला. राजकारणापलीकडे जाऊन ठोस पाऊल. आजवर प्रत्येक निवडणुकीत सीना-भोगावती जोडकालव्याचा मुद्दा केवळ मतांच्या राजकारणासाठी वापरला गेला. मात्र संतोष पाटील यांनी या प्रथेला छेद देत जलसंपदा विभागाकडे प्रत्यक्ष तांत्रिक प्रस्ताव सादर केला. या प्रस्तावातील त्रुटी दूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर यांना तातडीने निर्देश दिले आहेत. यापुढील काळात सीना-भोगावती जोडकालव्याच्या मुद्द्याचा राजकारणासाठी वापर होणार नाही. मी स्वतः पहिल्यांदाच याचा शास्त्रशुद्ध प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठपुरावा केला आहे. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच कामाला सुरुवात होईल, असे भाजप नेते संतोष पाटील म्हणाले. काय आहे हा प्रकल्प? सीना-भोगावती जोडकालवा हा माढा, मोहोळ, बार्शी आणि उत्तर सोलापूर या चार तालुक्यांसाठी संजीवनी ठरणार आहे. अंतर 19 किलोमीटरचा हा जोडकालवा असेल. मार्ग: माढा तालुक्यातील सुलतानपूर येथील सीना नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरून पाणी उचलून ते बार्शी तालुक्यातील इर्ले येथील बंधाऱ्यात आणले जाईल. फायदा: या योजनेमुळे भोगावती नदी प्रवाहित होईल आणि नरखेड परिसरातील हजारो हेक्टर जमीन बागायती होईल. शेकडो गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मिटणार आहे. पाठपुराव्याचा घटनाक्रम: 24 मार्च 2025, महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडून जलसंपदा विभागाला सविस्तर प्रस्ताव सादर. तांत्रिक त्रुटीमुळे प्रस्ताव काही काळ रखडला होता. मुख्यमंत्र्यांची भेट. संतोष पाटील यांनी नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन योजनेचे महत्त्व पटवून दिले. मुख्यमंत्र्यांकडून महिनाभरात मंजुरीचा शब्द आणि विभागाला तातडीने त्रुटी दूर करण्याच्या सूचना. या प्रकल्पामुळे मोहोळच्या उत्तर भागातील काळ्या कसदार जमिनीला पाणी मिळणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तब्बल अडीच दशकानंतर हा प्रश्न मार्गी लागत असल्याने संतोष पाटील यांच्या कार्यतत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.